नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या म्हणजे जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत, हॅप्पी पॅरेंटिंग, किंवा आपण म्हणू शकतो आनंदी पालकत्व.
हो, नक्कीच. खूप इंटरेस्टिंग विषय आहे.
आपल्याकडे आनंदी पालकत्व, समाधान आणि नातेसंबंधाचा मार्ग या नावाचा एक लेख आहे. त्याचाच एक भाग आपण बघणार आहोत. त्याचं शीर्षक आहे हॅप्पी पॅरेंटिंग, पालकत्वातून समाधान. आता बघा, पालक म्हटलं की काय समोर येतं? जबाबदाऱ्या, धावपळ, मुलांची चिंता, कधीकधी थोडा ताणसुद्धा.
बरोबर, हे चित्र खूप कॉमन आहे.
पण आजच्या चर्चेतून आपल्याला हे बघायचं आहे की पालकत्व हे फक्त म्हणजे कर्तव्य किंवा ओझं नाहीये. ते एक आनंदाचा, समाधानाचा आणि एकत्र वाढण्याचा प्रवास कसा होऊ शकतो. आपण या लेखाच्या मदतीने हे सगळे पैलू उलगडून बघूया, त्यातल्या खाचाखोचा समजून घेऊया.
हम्म.
चला तर मग सुरुवात करूया. लेखाची सुरुवातच एका महत्त्वाच्या विचाराने होते की पालकत्व म्हणजे फक्त जबाबदारी नाही. मग हे हॅप्पी पॅरेंटिंग म्हणजे काय नक्की? लेखात म्हटलंय की याचा अर्थ फक्त मुलांच्या गरजा पुरवणं नाहीये, तर पालक म्हणून जी आव्हानं येतात ना, ती सकारात्मकतेने स्वीकारणं, मुलांच्या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधणं.
अगदी, म्हणजे त्यांच्या चुकांमधूनही काहीतरी शिकण्यासारखं शोधणं. आणि यातली एक संकल्पना जी मला खूप आवडली लेखातली, ती म्हणजे पालक हे मुलांच्या वाढीच्या प्रवासात त्यांचे सहप्रवासी आहेत.
सहप्रवासी.
हो, केवळ मार्गदर्शक किंवा नियंत्रक नाहीत.
सहप्रवासी ही कल्पना भारी आहे, म्हणजे विचार करायला लावणारी. म्हणजे आपण फक्त त्यांना रस्ता नाही दाखवत, आपण त्यांच्यासोबत चालतोय.
हो.
पण
याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? हे नेहमीच्या पालकत्वापेक्षा वेगळं कसं?
हा चांगला प्रश्न आहे. कारण बघा, पारंपरिक पालकत्वात काय होतं, अनेकदा अधिकार, नियम, शिस्त यावर जास्त भर असतो. पालक निर्णय घेतात, मुलांना घडवतात, असं एक मॉडेल असतं.
हं, पण सहप्रवासी या भूमिकेतनं नात्यात जास्त समानता आणि भागीदारी अपेक्षित आहे. याचा अर्थ नियम नकोत असं नाही, पण मुलांच्या भावनांना, त्यांच्या मतांना जास्त महत्त्व दिलं जातं.
अच्छा.
म्हणजे सहप्रवासी म्हणून पालक मुलांच्या आवडीनिवडी समजून घेतात, त्यांच्या स्वप्नांना पाठिंबा देतात, अपयश आलं तर त्यांना भावनिक आधार देतात आणि यश मिळालं की त्यांच्यासोबत आनंद साजरा करतात.
म्हणजे हा एक प्रकारे सोबत वाढण्याचा अनुभव आहे.
अगदी तसंच काहीसं.
हे ऐकायला तर खरंच खूप छान वाटतंय, पण आजच्या जगात हे प्रत्यक्षात आणणं किती सोपं आहे? कारण लेखातच म्हटलंय की आजकाल मुलांच्या भविष्याची चिंता, स्पर्धा, समाजाच्या अपेक्षा या सगळ्यांमुळे पालक स्वतःच खूप दबावाखाली असतात.
बरोबर, असतातच.
मग अशावेळी सहप्रवासी बनून प्रवासाचा आनंद घेणं हे थोडं कठीण नाही का वाटणार?
अगदी बरोबर. आणि म्हणूनच ही संकल्पना जास्त महत्वाची ठरते असं मला वाटतं. लेखक बरोबर याच दबावावर बोट ठेवतो. जेव्हा पालक सतत फक्त निकालांच्या किंवा स्पर्धेच्या मागे लागतात, तेव्हा ते नकळत मुलांवर आणि स्वतःवर पण खूप ताण वाढवतात.
हम्म.
हे खरंय.
सहप्रवासी दृष्टिकोन हा ताण कमी करायला मदत करतो, कारण इथे लक्ष फक्त अंतिम ध्येयावर नाहीये, म्हणजे मार्क्स किंवा करिअर, तर त्या ध्येयापर्यंतचा जो प्रवास आहे ना, त्यावर पण आहे.
ओके.
लेखात म्हटल्याप्रमाणे जेव्हा पालक मुलांसोबतच्या त्या छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्यायला लागतात, त्यांच्यासोबत खेळतात, गप्पा मारतात, तेव्हा ते नातं आपोआप अधिक नैसर्गिक आणि घट्ट होतं.
हम्म.
हा दृष्टिकोन पालकत्वाला फक्त एक ड्युटी किंवा कर्तव्य नाही मानत, तर तो एक समृद्ध करणारा अनुभव बनतो. म्हणजे मुलं जशी फुलतात तसं पालकांनाही त्यातून समाधान आणि आनंद मिळतो, असं लेखाचं म्हणणं आहे.
म्हणजे हा दृष्टिकोन फक्त मुलांसाठी नाही, तर पालकांच्या स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी पण महत्वाचा आहे.
नक्कीच, त्यांच्या समाधानासाठी.
लेखात पुढे आनंदी पालकत्वासाठी काही महत्वाचे घटक सांगितले आहेत. त्यावर बोलूया का जरा?
हो, बोलूया.
मला वाटतं हे घटक म्हणजे ही जी सहप्रवासी कल्पना आहे ना, तिला प्रत्यक्षात कसं आणायचं याचे मार्ग आहेत.
हो, बरोबर. लेखात पाच मुख्य घटक सांगितलेत जे आनंदी पालकत्वाचा पाया आहेत. पहिला आणि कदाचित सगळ्यात महत्वाचा, संवाद आणि जवळीक, कम्युनिकेशन अँड कनेक्शन.
संवाद म्हणजे फक्त बोलणं नाही, बरोबर?
हं?
लेखात यावर काही विशेष भर आहे का?
हो, आहे. लेख स्पष्ट करतो की संवाद म्हणजे केवळ सूचना देणं किंवा चौकशी करणं नाही. यात मुलांचं म्हणणं सक्रियपणे ऐकणं, म्हणजे ॲक्टिव्ह लिसनिंग, त्यांच्या भावना समजून घेणं, त्यांना भावनिक आधार देणं आणि त्यांच्याशी नियमितपणे मनमोकळ्या गप्पा मारणं, हे सगळं येतं.
हं.
लेखात कदाचित असंही असेल की दिवसातला अगदी थोडा वेळ का होईना, पण तो फक्त मुलांसाठी, जिथे मोबाईल किंवा टीव्हीचा व्यत्यय नसेल.
अच्छा.
आणि जवळीक म्हणजे फक्त फिजिकल प्रेझेन्स नाही, तर इमोशनल अवेलेबिलिटी, म्हणजे भावनिक उपलब्धता.
बरोबर. दुसरा घटक आहे प्रोत्साहन, एन्करेजमेंट, म्हणजे मुलांचं कौतुक करणं. पण यात काही वेगळा दृष्टिकोन आहे का? कारण कधीकधी जास्त कौतुक पण म्हणजे उलटं पडतं म्हणतात.
हा मुद्दा महत्वाचा आहे, तुम्ही बरोबर विचारलत. लेखानुसार प्रोत्साहन म्हणजे फक्त निकालांचं किंवा फायनल यशाचं कौतुक नाही, तर मुलांनी जे प्रयत्न केले, जे धैर्य दाखवलं, जो पुढाकार घेतला, त्याचं कौतुक करणं.
ओके, म्हणजे प्रयत्नांचं कौतुक.
हो. समजा मूल परीक्षेत अपयशी झालं, पण त्याने अभ्यास प्रामाणिकपणे केला असेल, तर त्या प्रयत्नांची दखल घेणं जास्त महत्वाचं आहे. लेखात कदाचित प्रोसेस प्रेज विरुद्ध आउटकम प्रेज असं काहीसं म्हटलं असेल.
हम्म.
प्रयत्नांचं कौतुक केल्याने काय होतं? मुलं नवीन गोष्टी करायला घाबरत नाहीत, चिकाटी वाढते त्यांच्यात. फक्त हुशारीचं किंवा निकालाचं कौतुक केलं तर मुलं अपयशाला घाबरू लागतात किंवा मग सोपे मार्ग निवडायला लागतात.
बरोबर. म्हणजे कौतुकाचा फोकस बदलायला हवा.
तिसरा घटक आहे सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह आउटलुक, विशेषतः चुकांच्या बाबतीत.
हो, लेख म्हणतो की चुका ह्या शिकण्याच्या प्रक्रियेचा भाग आहेत, त्या होणारच. प्रत्येक चुकीबद्दल मुलांना दोष देणं किंवा शिक्षा करण्याऐवजी "अरे, यातून आपण काय शिकलो?" हा प्रश्न विचारायला हवा.
हं.
हा सकारात्मक दृष्टिकोन मुलांना जबाबदारी घ्यायला शिकवतो आणि अपयशातून सावरून पुन्हा प्रयत्न करायची हिंमत देतो. अर्थात याचा अर्थ असा नाही की मुलांना त्यांच्या वागणुकीचे परिणाम समजावून सांगू नयेत, पण ती जाणीव शिक्षा किंवा रागातून न येता शिकण्याच्या आणि सुधारण्याच्या हेतूने यावी, असं लेखाचं मत दिसतंय.
बरोबर. चौथा घटक वेळ आणि सहवास, क्वालिटी टाइम अँड टुगेदरनेस. आजच्या धावपळीच्या जगात हाच सगळ्यात मोठा चॅलेंज वाटतो अनेकांना.
खरंय. आणि लेखात हे मान्य पण करतो की पालकांकडे वेळ कमी असतो, पण इथे मुद्दा वेळेच्या क्वांटिटीचा नाहीये, क्वालिटीचा आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्ही मुलांसोबत किती तास घालवता यापेक्षा त्या वेळेत तुम्ही त्यांच्यासोबत किती उपस्थित आहात हे महत्वाचं.
हम्म, म्हणजे लक्ष देऊन.
हो. लेखात काही कल्पना असू शकतात, जसं की आठवड्यातून एकदा ठरून एकत्र जेवण करणं, झोपण्यापूर्वी थोडा वेळ गप्पा मारणं किंवा एकत्र मिळून साधं घरकाम करणं. मुलांसोबत खेळणं, हसणं, त्यांच्या आवडीच्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेणं हे क्षण नात्याला घट्ट करतात, आठवणी तयार होतात.
हो ना.
आणि हा सहवास फक्त मुलांसाठी नाही, पालकांसाठी पण स्ट्रेस बस्टर ठरतो, ताण कमी होतो.
आणि पाचवा घटक, जो खरंच खूपदा दुर्लक्षित राहतो, स्वतःची काळजी.
Self care.
पालक अनेकदा स्वतःकडे लक्षच देत नाहीत. लेखात याचं महत्त्व कसं सांगितलंय?
लेख याला आनंदी पालकत्वाचा एक महत्वाचा स्तंभ मानतो. कल्पना सोपी आहे, जर कप रिकामा असेल तर तुम्ही दुसऱ्याला त्यातून काय देणार?
बरोबर.
पालक जर स्वतःच थकलेले, चिडलेले किंवा खूप स्ट्रेसमध्ये असतील तर ते मुलांशी सकारात्मक संवाद कसा साधणार?
नाही साधू शकत.
किंवा त्यांच्यासोबत आनंदाने वेळ कसा घालवणार? त्यामुळे पालकांनी स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणं, स्वतःसाठी थोडा वेळ काढणं, आपल्या आवडीनिवडी जपणं हे स्वार्थीपणा नाहीये.
ती गरज आहे.
अगदी, ती एक गरज आहे. लेखात कदाचित हेही असेल की स्वतःची काळजी घेऊन पालक मुलांसमोर एक चांगला आदर्श ठेवतात की आपल्या गरजा ओळखणं आणि त्या पूर्ण करणं महत्वाचं आहे. हे फक्त पालकांना नाही तर पूर्ण कुटुंबालाच हेल्दी ठेवायला मदत करतं.
हे पाचही घटक, संवाद, प्रोत्साहन, सकारात्मकता, सहवास आणि स्वतःची काळजी, हे सगळे एकमेकांशी जोडलेले वाटतात. जेव्हा पालक या दृष्टिकोनातून वागतात तेव्हा त्याचा मुलांवर आणि कुटुंबावर काय परिणाम होतो? काय म्हणतो लेख?
हो, लेखात याच्या परिणामांवर स्पष्टपणे सांगितलं आहे. जेव्हा मुलांना घरात असं पोषक, प्रेमळ आणि स्वीकारणारं वातावरण मिळतं, तेव्हा ती जास्त आत्मविश्वासी म्हणजे कॉन्फिडंट बनतात.
हम्म.
कारण त्यांना माहीत असतं की आपल्या चुकांनाही समजून घेतलं जाईल आणि प्रयत्नांना दाद मिळेल. दुसरी गोष्ट, ती भावनिकदृष्ट्या सुरक्षित होतात, म्हणजे इमोशनली सिक्युअर होतात. त्यांना भावना कशा व्यक्त करायच्या, कशा हँडल करायच्या हे शिकायला मिळतं.
अच्छा.
तिसरं म्हणजे अशी मुलं जास्त आनंदी आणि समाधानी असतात, हॅपियर अँड कंटेंट.
आणि हे परिणाम फक्त लहानपणापुरते नसतात, बरोबर? हे लाँग टर्म असतात.
अजिबात नाही. लेखाचा भर याच दीर्घकालीन परिणामांवर आहे. कुटुंबासोबत तयार झालेला हा जो भावनिक जवळीकतेचा धागा आहे, तो आयुष्यभर टिकतो. अशी मुलं मोठी झाल्यावरही पालकांशी कनेक्टेड राहतात, संवाद टिकून राहतो.
हे खूप महत्वाचं आहे.
आणि पालकांच्या दृष्टीनं बघितलं तर त्यांना फक्त जबाबदारी पार पाडल्याचं समाधान नाही मिळत. त्या पलीकडे जाऊन मुलांसोबतच्या प्रवासात ज्या छान आठवणी तयार होतात, जे आनंदाचे क्षण एकत्र अनुभवलेले असतात, त्याचा एक अनमोल ठेवा त्यांच्याकडे जमा होतो.
हम्म.
लेखात म्हटल्याप्रमाणे हे फक्त तात्पुरतं समाधान नाही, तर आयुष्याच्या नंतरच्या काळात पण आठवून ऊर्जा आणि आनंद देणारी एक इमोशनल इन्व्हेस्टमेंट आहे.
अगदी. लेखात आजच्या आधुनिक काळाचा पण उल्लेख आहे. धावपळ, स्पर्धा, ताण या संदर्भात हॅपी पॅरेंटिंगचं महत्त्व कसं अधोरेखित केलंय?
लेख हे आजचं वास्तव स्वीकारतो. तो नाकारत नाही की जीवन खूप गुंतागुंतीचं आणि वेगवान झालंय. स्पर्धा, अभ्यासाचा ताण, करिअरची चिंता हे सगळं खरं आहे.
हो.
पण लेखाचा मुख्य मुद्दा काय आहे की या बाहेरच्या दबावांमध्ये पालकत्वाने अजून एका तणावाची भर टाकू नये. उलट पालकत्व हे कुटुंबाला एकत्र आणणारं, एकमेकांना आधार देणारं आणि या धावपळीच्या जगात एक स्थिर, आनंदी आणि सुरक्षित असं बेट म्हणजे अँकर बनायला हवं.
हम्म, एक अँकर.
हो. हॅपी पॅरेंटिंगचा दृष्टिकोन हा या धावपळीत पण बॅलन्स साधण्याचा मार्ग दाखवतो. तो सांगतो की बाहेरचं यश मिळवण्याच्या नादात आपण आपल्या सगळ्यात जवळच्या नात्यांमधला सहज आनंद गमावू नये.
म्हणजे या धावपळीतच आनंद शोधण्याची कला शिकवणारा हा दृष्टिकोन आहे.
अगदी, इथेच खरी गंमत आहे.
हम्म.
आणि लेखाचा गाभा मला वाटतं हाच आहे. हॅप्पी पॅरेंटिंग म्हणजे कधी न चुकणारे, एकदम परफेक्ट पालक होण्याचा अट्टहास धरणं नाही.
Perfect parent.
हो, कारण तसं पालकत्व शक्य पण नाही आणि खरं तर गरजेचं पण नाही. लेखात कदाचित परफेक्ट पॅरेंटिंग विरुद्ध कनेक्टेड पेरेंटिंग म्हणजे जोडलेलं पालकत्व असा फरक सांगितला असेल.
परफेक्ट विरुद्ध कनेक्टेड पॅरेंटिंग, हा फरक महत्वाचा वाटतोय.
हम्म. हं.
जरा सांगाल का अजून?
हं.
लेखात काय म्हणलंय?
लेखाच्या आशयानुसार परफेक्ट पॅरेंटिंग म्हणजे काय, तर अनेकदा असा अर्थ घेतला जातो की मुलांकडून चुकाच होऊ नयेत, त्यांनी नेहमी बेस्टच परफॉर्म करावं, घर एकदम नीटनेटकं, पालक नेहमी शांत.
हम्म, एक आदर्श स्थिती.
हो, पण हा एक अवास्तव आदर्श आहे जो पालकांवर प्रचंड दबाव टाकतो आणि अपयशाची भीती पण वाढवतो. या उलट कनेक्टेड पॅरेंटिंग म्हणजे नात्याला महत्त्व देणं, कनेक्शनला.
ओके.
इथे चुकांना वाव आहे, कारण त्यातून शिकायला मिळतं. इथे भावना व्यक्त करायला मोकळीक आहे, राग, निराशासुद्धा.
पालक परफेक्ट नसले तरी चालतील, पण ते मुलांशी भावनिकदृष्ट्या जोडलेले असावेत, कनेक्टेड.
हम्म.
त्यांचा संवाद चांगला असावा, विश्वास असावा. कनेक्टेड पॅरेंटिंग हे जास्त खरं, जास्त मानवी आणि जास्त टिकणारं आहे. ते नात्यातील ऊब आणि सुरक्षिततेवर लक्ष केंद्रित करतं, फक्त बाहेरच्या दिखाव्यावर किंवा निकालांवर नाही. लेखाचा जोर याच कनेक्टेडनेसवर आहे.
खूपच छान फरक स्पष्ट केलाय. म्हणजे हॅप्पी पॅरेंटिंग हे काहीतरी अचीव्ह करायचं ध्येय नाहीये, तर तो एक प्रवास आहे ज्यात नात्याला जपण्याला प्रायोरिटी आहे.
अगदी बरोबर. लेखाचा निष्कर्ष हाच आहे की हॅप्पी पॅरेंटिंग ही काही जादूची कांडी नाहीये. ती एक विचारपूर्वक केलेली निवड आहे, एक डेव्हलप केलेला दृष्टिकोन आहे. यात प्रेम, विश्वास, संवाद, सकारात्मकता आणि स्वतःची काळजी यांचा बॅलन्स साधण्याचा प्रयत्न आहे.
हम्म. समतोल.
हो. आणि जेव्हा हा समतोल साधला जातो, तेव्हा पालकत्व हे फक्त एक कर्तव्य किंवा जबाबदारी नाही राहत, तर लेखाच्या शब्दात सांगायचं झालं तर ते आनंद आणि समाधानाचा अमूल्य खजिना ठरतं.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण पाहिलं की हॅप्पी पॅरेंटिंग म्हणजे काय, ते का महत्त्वाचं आहे, त्याचे मुख्य घटक कोणते आहेत आणि त्याचे परिणाम काय असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे परफेक्ट होण्याबद्दल नाही, तर मुलांशी कनेक्टेड राहण्याबद्दल आहे.
हो.
ही एक अशी निवड आहे जी पालकत्वाच्या प्रवासाला जास्त अर्थपूर्ण आणि नक्कीच जास्त आनंददायी बनवते.
नक्कीच. आणि लेखातली ती जी सहप्रवासी कल्पना होती ना, त्यावर पुन्हा विचार करताना एक शेवटचा विचार मनात येतोय.
हो.
आपण सहसा पालकत्वाची व्याख्या काय करतो? मुलांना वाढवणे किंवा त्यांना घडवणे.
बरोबर.
पण या सहप्रवासी कल्पनेतून आपण एक वेगळा प्रश्न विचारू शकतो का?
कोणता प्रश्न?
प्रश्न असा की पालकत्वाची व्याख्या फक्त मुलाला वाढवणे अशी मर्यादित न ठेवता मुलांसोबत स्वतःही एक व्यक्ती म्हणून डेव्हलप होण्याची आणि शिकण्याची संधी म्हणून आपण बघू शकतो का?
अच्छा, म्हणजे आपण पण शिकतो त्यांच्याकडून?
हो, म्हणजे मुलांकडून त्यांची निरागसता, त्यांचं कुतूहल, वर्तमानात कसं जगायचं ही कला, हे आपण शिकू शकतो. त्यांच्या सोबतच्या प्रवासात पालक म्हणून आपण पण बदलतो, जास्त समजूतदार होतो, जास्त सहनशील होतो.
हम्म, हे खरंय.
कदाचित पालकत्व ही फक्त देण्याची नाही, तर घेण्याची आणि एकत्र वाढण्याची प्रक्रिया आहे.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा, नक्कीच.
हो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.